श्री स्वामी समर्थ. आज आपण मंगळाच्या होणाऱ्या परिवर्तनाने तीन राशीवर कोणता बदल होणार आहे ते बघणार आहोत. मंगळ हा पृथ्वीचा पुत्र मानला जातो. मंगळ हा रक्त, धैर्य, शौर्य, भूमी आणि क्रोधाचा कारक आहे आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा मंगळाच्या हालचालीत बदल होत असतो तेव्हा तेव्हा आपल्याला त्याच्या या क्षेत्रावर व्यापक असा परिणाम होताना दिसत असतो. एप्रिलच्या सुरुवातीला ग्रहांचा सेनापती मंगळ कर्क राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तीन राशीच्या लोकांचे भाग्य बदलू शकते. तसेच या राशींच्या संपत्तीत प्रचंड अशी वाढ देखील होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया त्या तीन राशी कोणत्या आहेत. अशा या भाग्यवान राशींचा आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत. त्यातली पहिली रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मंगळाच्या राशीतील बदल शुभ ठरू शकतो, कारण मंगळ तुमच्या राशीतून नवव्या घरात गोचर करणार आहे. म्हणून या काळात तुम्हाला तुमच्या कामात भाग्याची साथ मिळू शकते. तुम्हाला नवीन आणि चांगले प्रकल्प देखील मिळतील आणि हा काळ आपल्याला सकारात्मक वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे या काळात तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत असणार आहे. जर तुम्ही नोकरी करणारे असाल तर तुम्हाला आर्थिक वाढ मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून देखील तुम्हाला फायदा होऊ शकतो. तसेच या काळात तुम्ही धार्मिक कार्यात जास्त सहभागी व्हाल. तिथे तुम्ही देशात आणि परदेशात प्रवास देखील करू शकता. अशा प्रकारे वृश्चिक राशीचा प्रवास मंगळाच्या या परिवर्तनाने होणार आहे. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या आधी बुध गुरु निर्माण होणारा हा केंद्र योग आहे, हा बुधादित्य योग या तीन राशींच्या लोकांसाठी ऐशोआरामाचे आयुष्य घेऊन येणार आहे. त्या म्हणजे एक तूळ राशी. मंगळाच्या राशीतील बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तर तो कसा? या तुमच्या राशीतून कर्मघरात हे मंगळ संक्रमण होणार असल्यामुळे यावेळी बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. त्याचप्रमाणे उत्पन्नाच्या नवीन स्रोतामधून पैसे कमविण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. यावेळी वैवाहिक जीवनात सुसंवाद राहील. त्याचप्रमाणे सरकारी कामात देखील यश मिळण्याची शक्यता आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे यावेळी तुमच्या इच्छा सगळ्या पूर्ण होऊ शकतात. तसेच या काळात तुमच्या नियोजित योजना यशस्वी देखील होताना दिसत आहे. तर पुढची रास कोणती आहे? तर पुढे देखील हा जो केंद्रयोग आहे तो तीन राशीच्या लोकांसाठी म्हणजे आपण बघितलं वृश्चिक रास, त्याचप्रमाणे तूळ रास आणि धनुरास. धनुराशींचा ग्रहांचा अधिपती असलेल्या मंगळाच्या राशीतील बदल धनुराशीच्या लोकांसाठी शुभ ठरू शकतो, कारण हे संक्रमण तुमच्या राशीच्या कार्यक्षेत्रात होणार आहे. म्हणून यावेळी तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत अपेक्षित असे बदल दिसून येतील. त्याचप्रमाणे दुसरीकडे मालमत्ता गुंतवणुकीत दीर्घकाळात मोठे फायदे तुम्हाला दिसून येतील. नोकरीमध्ये पदोन्नती आणि नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यवसायात विस्ताराच्या संधी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे आर्थिक नियोजन करण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. नवीन संधी शोधाल. यावेळी नवीन काम सुरू करण्यासाठी आपणास चांगला काळ.